नमस्कार. पढ़ो और फिर लढो, पढ़ो और फिर लढो असे म्हणणारे तात्या टोपे यांच्याबद्दल मी 26 जानेवारी निमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 26 जानेवारी. सर्वप्रथम तुम्हाला 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तात्या टोपेचा जन्म 1814 मध्ये येवला येथे झाला. मृत्यू 18 एप्रिल 1859, शिरपूर, मध्य प्रदेशमध्ये. चळवळ 1857चे स्वातंत्र्य युद्ध. धर्म हिंदू. वडील पांडुरंगराव टोपे, आई रखमाबाई. जन्मले रामचंद्र पांडुरंगा येवलेकर, 16 फेब्रुवारी 1814, येवला, नाशिक, मराठा महासंघ, सध्याचा नाशिक जिल्हा, महाराष्ट्र, भारत. मृत्यू. कोर्ट मार्शलचे सर्व सदस्य इंग्रज होते. परिणाम स्पष्ट होताच त्यांना फाशी देण्यात आली. त्यांना 3 दिवस शिरपूर किल्ल्यात डांबून ठेवण्यात आले. 18 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता तात्याला ब्रिटिश कंपनीच्या संरक्षणात बाहेर आणून हजारो लोकांच्या उपस्थितीत मोकळ्या मैदानात फाशी देण्यात आली. तात्या टोपे हे बितूरच्या नानासाहेबांचे जवळचे खेळमित्र होते. नानासाहेबांच्या हत्याकांडात ते उपस्थित होते. जून 1857 मध्ये जनरल हॅवलॉकने कानपूरला वेढा दिला. त्यावेळी तात्याने महत्वाची कामगिरी बजावली. ग्वाल्हेर राज्यातील बंडखोर सैन्याच्या कमान तात्यांनी घेतली होती. इंग्रजांनी 1857चा उठाव मोडून काढल्यानंतरही तात्या टोपे यांनी गनिमी सैनिक म्हणून प्रतिकार सुरूच ठेवला. त्यांचे कार्य. तात्या टोपे यांनी मे 1857 मध्ये कानपूर येथे ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतीय सैन्याचा पराभव केला. 1857च्या बंडात त्यांनी भारतीयांचे नेतृत्व केले आणि ब्रिटिशांना घाबरणाऱ्या त्यांच्या गनिमी रणनीतीसाठी ते ओळखले जात होते. जनरल विंडहॅमला ग्वाल्हेर शहर सोडण्यास भाग पाडले गेले. तात्या टोपे हे 1857च्या उठावाचे एक प्रमुख सेनानी होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध भारतीय सैनिकांचे नेतृत्व केले होते. तात्या टोपे यांचे पूर्ण नाव रामचंद्र पांडुरंग टोपे होते. त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1814 रोजी झाला होता. 18 एप्रिल 1859 रोजी मध्य प्रदेशातील शिरपूर येथे त्यांना फाशी देण्यात आली. 1857 मधील दिल्लीला लखनौ, जगदीशपूर व कानपूर या ठिकाणाच्या उठावाचे सूत्रधार तात्या टोपे होते.
त्यांचा धाडसी स्वभाव, गनिमी काव्याचे अवगततंत्र, स्वदेशीवरची श्रद्धा आणि स्वामीनिष्ठा यांच्या बळावर त्यांच्या तलवारीला धार आली होती. कानपूर, लखनौ, झाशी असे कूच करताना त्यांनी त्यांचा पराक्रम पणाला लावला. तात्यांचा नारा "पढ़ो और फिर लढो", क्रांतिकारक उज्जैन अभ्यासाचा नारा तात्या टोपे बुलंद करायचे आणि मग लढायचे. देशाच्या स्वातंत्र्यात सहभागी झालेले क्रांतिकारक तात्या टोपे वाचा आणि मग लढा असा ते नारा देत असत. अभय मराठे यांनी मंगळवारी सायंकाळी 7 वाजता छत्री चौकात तात्या टोपे यांच्या हुतात्मा दिनानिमित्त क्रांतिकारक स्मरण समिती व राष्ट्रीय युवा मंच यांच्या वतीने आयोजित पुष्पांजली हत्या श्रद्धांजली कार्यक्रमात सांगितले. विजय अग्रवाल, यशवंत शर्मा यांनाही सभेला संबोधित केले. संचालन अनिता गुप्ता यांनी केले. महावीर जैन यांनी कृतज्ञतापूर्वक स्वीकारले. जानेवारी 1851 मध्ये विठूरमध्ये बाजीराव पेशवे यांचे निधन झाले. दुसऱ्या बाजीरावांचा दत्तक मुलगा नानासाहेब उत्तर भारतातील इतर स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई इत्यादींसोबत मिळवणी करून इंग्रजांविरुद्ध लढा चालू ठेवला होता. 1857च्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान नानासाहेबांनी तेथूनच कानपूरला वेढा देऊन सुमारे 300 ब्रिटिश सैनिकांनी हत्या केली होती. याचा बदला म्हणून ब्रिटिश राजवटीने विठूर गाव जमीन उद्ध्वस्त करून तेथील अनेक मंदिरे व पेशव्यांचा राजवाडा पाडून टाकला. या अग्नितांडवात नानासाहेबांची कन्या मैनावतीचा मृत्यू झाला. पेशव्यांच्या सैन्याचा सेनापती कार्यकाल 1856 6 डिसेंबर 1857 द्वारे यशस्वी रावसाहेब होते. 1857च्या उठावाचे एक सेनानी रामचंद्र उर्फ रघुनाथ पांडुरंग येवलेकर भट तात्या टोपे 1814 ते 18 एप्रिल 1859 हे 1857च्या उठावातील सेनानी होते. तात्या टोपे हे खूप चांगले सेनापती होते. तात्या टोपे यांनी संपूर्ण वर्षभर मोजक्या सैनिकांसह अनेक बंडाचे नेतृत्व केले. तात्या टोपे यांचे 10 एप्रिल 1859 रोजी मध्य प्रदेशातील शिरपूर येथे निधन झाले. मृत्यूनेही तिथे दातात बोट घालून उभा होता. अशा प्रकारे लढले भारताचे भक्कम सैनिक शूर इंग्रजांनी प्रार्थना मागितली असती, जेणेकरून त्यांना कोणत्याही दुष्कृत्याचा त्रास होऊ नये.
त्यांची अनेक पुस्तके 1857 आणि मराठी कादंबरी प्रमोद मुनघाटे, 1857चा जिहाद शेषराव मोरे, 1857चा प्रस्फोट द. जोगळेकर, 1857ची यशोगाथा अनिल गोडबोले, 1857चे आणखी काही पैलू सेतू माधवराव पगडी, 1857चे स्वातंत्र्य समर वि. दा. सावरकर, 1857च्या समरातील तात्या टोपे डॉक्टर पद्माकर प्रभाकर जोशी, 1857च्या स्वातंत्र्य समरातील सेनानी नानासाहेब पेशवे डॉक्टर पद्माकर प्रभाकर जोशी, 1857च्या बंडाचा वणवा कादंबरी लेखक परशुराम सदाशिव देसाई, वर्धा प्रकाशन. इंग्रजांच्या दृष्टिकोनातून 1857चा प्रस्फोट ज. द. जोगळेकर, रणसंग्राम 1857चा भाग 1, 2 कॅप्टन राजा लिमये. विद्यार्थ्यांनो, तुमचा अधिक वेळ न घेता मी येथेच क्षमाप्रार्थी होईन. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र.